नमस्कार, Life Aviation या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, गरुड पुराणानुसार अशा लोकांच्या घरी चुकूनही जेवू नका. हिंदू धर्मशास्त्र आणि पुरातन काळापासून चालत आलेल्या परंपरा यांना विशेष महत्त्व आहे. महर्षी वेदव्यास यांनी गरुड पुराणाची रचना केली होती. यात मानवी जीवनातील अगणित रहस्यांचे वर्णन केले गेले आहे. मनुष्याला जीवनात कोणत्या गोष्टी उपयुक्त आहेत या सर्व गोष्टींची माहिती त्यात आहे. पुराणात अशा लोकांच्या घरी चुकून सुद्धा खाऊ नये याचा सुद्धा त्यात उल्लेख आहे. आज आपण त्याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. आपले पूर्वज लगेच कोणाकडेही जेवायला जात नसत. ज्या ठिकाणी जेवायला बोलवले जाते तिथेही अन्न परीक्षा घेतल्याशिवाय जेवू नये असे काही नियम आपले पूर्वज कटाक्षाने पाळत असत. पण हल्ली असे होत नाही. आताच्या काळात आपण कसलाही विचार न करता आवडती वस्तू दिसली की पटकन तोंडात टाकतो. त्याचे विपरीत परिणामही भोगावे लागतात. म्हणूनच स्वतःच्या घरी सोडून बाहेर कुणाकडेही जेवताना किंवा खाताना गरुड पुराणात दिलेले नियम आपण पाळतोय की नाही हे लक्षात घ्या. जसे अन्न माणूस खातो तसे त्याचे विचार तयार होत असतात. म्हणूनच अन्न ग्रहण करताना काही नियम कटाक्षाने पाळायला हवे. एखाद्या व्यक्तीचे चारित्र्य चांगले नसेल आणि या गोष्टींची आपल्याला पूर्ण कल्पना असेल तर त्या व्यक्तीच्या घरी कदापिही जेवू नका. तसे केल्याने तुम्ही देखील अप्रत्यक्षपणे त्याच्या पापात सहभागी होतात. जे लोक दुसऱ्यांना लुबाडून धनसंपत्ती कमवतात अशा लोकांची संगत आणि सहभोजन टाळा. चारित्र्यहीन व्यक्ती, व्यसनी व्यक्ती, वाईट विचारधारणा असणारी व्यक्ती त्यांच्या वाऱ्यालाही थांबू नका. सहभोजन तर दूरच. वाईट लोकांच्या संगतीत येऊन आपणही वाईटच बनतो. आजारी व्यक्तीच्या घरी जेवू नका. आजारी व्यक्तीच्या घरी आजाराच्या प्रादुर्भावामुळे संसर्ग होण्याची दाट शक्यता असते. जे लोक इतरांच्या चुगल्या करतात, एकमेकांच्या मागे नावं ठेवतात, असे लोक विचाराने हीन दर्जाचे असतात. अशा लोकांची मानसिकता आपण सुधारू शकत नाही. मग त्यांनी शिजवलेले अन्न देखील नकोच. शीघ्रकोपी लोकांकडे जेवण टाळा. त्यांना कोणत्या गोष्टीचा राग कधी येईल हे सांगता येत नाही. रागाच्या भरात ते तुम्हाला भरल्या ताटावरूनही उठायला कमी करणार नाहीत. चार चौघात अपमानित करतील, म्हणून अशा लोकांबरोबर जेवणे नको. ज्यांना दुसऱ्याप्रती सहानुभूती नाही, दया नाही, क्षमा नाही, शांती नाही, अशा लोकांचे वाईट विचार अन्नात समाविष्ट होतात आणि ते अन्न ग्रहण केल्याने आपलीही मानसिकता तशीच बनत जाते.
व्यसनी लोकांबरोबर जेवणे टाळा. तुम्ही व्यसनी नसलात तरी देखील व्यसनी लोक तुम्हाला व्यसन लावायला मागे पुढे पाहणार नाहीत. उलट तसे करणे त्यांना आणखीनच गौरवाचे वाटते. म्हणून अशा लोकांबरोबर जेवण आणि मैत्री करणे देखील टाळा. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन माहिती रोज मिळवण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.